नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या विशेष व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विशाल बडे, माझ्यासोबत आहेत लक्ष्मण हाके, ओबीसी नेते. परभणीत आता एक श्रद्धांजली सभा पार पडली आहे.
लक्ष्मी
त्या श्रद्धांजली सभेत काही भाषणं झाली. त्या सभेतलं भाषण आहे मनोज जरांगेंचं, त्याची सध्या चर्चा सुरू आहे. अ, सगळीकडे त्याच्या Facebookवर पोस्ट पडतायत, समर्थनार्थ विरोधात दोन्ही बाजूच्या पोस्ट पडतायत. त्याच्यावरती मला लक्ष्मण हाके यांची कमेंट घ्यायची आहे, कारण त्यांनी जे वक्तव्य केलंय ते एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती आणि मोठमोठ्या सत्ताधारी नेत्यांसमोर, विरोधक नेत्यांसमोर, जे सभागृहात सर्व जाती धर्माचे लोकप्रतिनिधी म्हणून प्रतिनिधित्व करतात, अशा नेत्यांसमोर ते प्र-, वक्तव्य केलेलं आहे. म्हणून मला लक्ष्मण हाके यांची त्यावर प्रतिक्रिया घ्यायची आहे. अ, तुमचं स्वागत आहे स्टोरी डॉट कॉम मध्ये. अ, तुम्ही परभणीची सभा ऐकली आहे का, विशेषतः जरांगेंचं भाषण?
नाही, त्यांच्या भाषणाचा जो स्तर होता तो स्तर मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण करण्याचा त्यांचा हेतू आहे की काय, अशा पद्धतीचा त्यांचा बोलण्याचा स्तर होता. आणि त्यांचा एकूणच बोलण्याचा स्तर हा नेहमी कायदा विरोधी, संविधान विरोधी, सामाजिक स्वास्थ्याचा विचार न करता आम्ही शहाण्णव कुळे बघून घेतो, कसं देत नाही बघू, ही जी भाषा आहे ही आरेरावीची भाषा आहे. ही कुठंतरी मानसिक संतुलन बिघडल्याची भाषा आहे. आणि हे मी नेहमी सांगत आलो या महाराष्ट्राला. आणि मला वाटतंय अशा परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवरती किंवा लॉ अँड ज्युडिशरीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणं हा एकमेव हेतू आजच्या या सभेचा, सभेमध्ये बोलणाऱ्या जबाबदार माणसांचा होता.
हम्म.
आणि मला वाटतं हे एकूण सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून हे म्हणजे योग्य नाही असं माझं मत आहे त्यांच्या आजच्या भाषणावरती.
बीडला पण सभा झाली होती. बीडच्या सभेतली भाषणं होती तेव्हा अर्थातच आरोपींना अटक होणं बाकी होतं, वाल्मिक कराडांना तेव्हा अटक झाली नव्हती. पण आजची परभणीतली सभा जी होती ती आरोपींना अटक झाल्यानंतर होती. वाल्मिक कराडांना अटक करण्याची जी मागणी होती त्यानंतरची ही सभा होती. बीडच्या सभेत सुद्धा टार्गेट होते धनंजय मुंडेंचा राजीनामा किंवा वाल्मिक कराडांची अटक. आणि आजच्या सभेत धनंजय मुंडे यांच्या पलीकडे जाऊन टार्गेटवर होता तो बीडचा समाज, कारण आम्ही परभणी तिकडून आहोत, आम्ही धाराशिवमधून तिकडून आहोत आणि मध्ये तुम्ही आहात, अशी सुद्धा धमकी दिली त्यांनी.
नाही, म्हणजे म्हणजे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भाषा जर हे जरांगे करत असतील किंवा त्या सभेमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी हे सगळं ऐकून घेत असतील तर मग इतरांना दोष देण्याचा यांना नैतिक अधिकार उरतो का?
हम्म.
जे कोणी आमदार असतील, खासदार असतील किंवा काय तिथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी ही अशी भाषा कशी काय समजून घेतली? आणि मला वाटतं हे इथली व्यवस्था चॅलेंज करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
हम्म.
इथं सर्व समाज राहतात, गुन्हेगोविंदानं राहतात. तुमची न्यायाची लढाई, नैतिक लढाई किंवा काय झालं पाहिजे, काय नाही झालं पाहिजे, तुम्ही एक रितसर मार्गाने लोकशाहीनं जे काही तुम्हाला आंदोलनं करण्याची काय जे वेपन्स दिलेले आहेत, शस्त्र दिलेले आहेत, त्या मार्गाने तुम्ही लढलं पाहिजे, मागणी केली पाहिजे.
हं.
यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. पण आम्ही इकडून आहोत आणि तुम्ही तिकडून या, किंवा किंवा तो जिल्हा तिकडून आहे आणि मग घुसून मारू, असं जर कोण बोलणार असेल तर मला वाटतंय हे कायदा आणि सुव्यवस्थेला चॅलेंज करणारी ही भाषा आहे. आणि या भाषेला मग मग आज तुमचे मोर्चे निघतायत, उद्या याला प्रतिक्रिया म्हणून दुसरे मोर्चे निघतील, मग हे हवं आहे का?
हं.
आणि हे बघा, गुन्हेगार गुन्हेगार असतो. देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे ही आमची भावना आहे. आम्हालाही त्यांना भेटायचं आहे, आम्हालाही त्यांना भेटता आलं तर आम्ही भेटायची आमची इच्छा आहे. परंतु जर तुम्ही या घटनेवरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी जर वक्तव्य इथल्या जबाबदार लोकांकडून होत असतील तर मला वाटतं याला रिॲक्शन येणार आणि मग प्रतिमोर्चे या महाराष्ट्रामध्ये निघू शकतात.
हं. मला तुम्हाला एक प्रश्न यासाठी विचारायचा आहे. ओबीसी म्हणजे फक्त वंजारी या समाजाला अनुसरून नाहीये. ओबीसी मध्ये अनेक मायक्रो ओबीसी आहे. तुमचा या सगळ्या समाजांवरती अभ्यास आहे म्हणून हा प्रश्न विचारतोय. काल अंजली दमानिया यांचं सुद्धा एक स्टेटमेंट होतं. त्यांचं स्टेटमेंट असं होतं की हा समाज सगळा स्वतः जागा बळकावतो ओबीसीतल्या, शिफारसीने यांना नोकऱ्या लागतात गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून. मला या प्रशासन आणि ओबीसी याच्यावरती तुमच्याकडून जरा जाणून घ्यायचंय.
नाही नाही, गोपीनाथराव मुंडे सत्तेमध्ये किती वर्ष होते?
हं.
गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री पदाला त्यांचा कालावधी फक्त साडेचार वर्षाचा होता.
हं.
मग इतर लोक मुख्यमंत्री पदावरती, अर्थमंत्री पदावरती, उपमुख्यमंत्री पदावरती, आमदार, खासदार, मग कोण आणि किती होते? बरं झालं अंजली दमानिया बोलल्या. तुम्हाला बीड मधल्या वंजारी समाज दिसतो, महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे?
हं.
अंजली दमानिया यांनी बोलावं आणि अंजली दमानिया आता एवढा वकूब असेल असं मला वाटत नाही, कारण त्या जेवढं दाखवतायत तेवढं त्या मला वाटत नाहीत.
हं.
कारण वंजारी समाजाचा तिथं अधिकारी दिसतात, इतर समाजाची दिसत नाहीत का वंज अंजली दमानिया यांना? मला वाटतं हे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य आहे. आणि अंजली दमानिया त्या एखाद्या चावी दिल्यानंतर ते खेळणं कसं चालतं अशा पद्धतीचं त्यांचं बिहेव राहिलेलं आहे गेल्या अनेक वर्षामध्ये.
हं. हं.
काही ठराविक नेत्यांच्या विरोधामध्ये टार्गेट करणं, त्यांचं करिअर संपवणं. अंजली दमानिया यांना या महाराष्ट्रामधले सगळ्या अधिकाऱ्यांचा एकदा काढा ना म्हणावं. सुप्रीम कोर्टानं सांगितलंय इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला या महाराष्ट्रामध्ये कुणाचं किती रिप्रेझेंटेशन आहे, नोकऱ्यामध्ये कुणाचं किती ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन आहे ते एकदा बघा म्हणावं अंजली दमानिया यांना.
हं.
हं, हं.
कळेल तुम्हाला. तुम्हाला ऊसतोड मजुरांची लेकरं किंवा वंजारी समाजातली विजयंती मधली लेकरं जर एखाद्या याच्यामध्ये दिसत असतील, तुमचा एवढा जळफळाट व्हायचं कारण नाही म्हणावं. प्रस्थापितांची यादी कधीतरी तुम्ही तपासून बघा ना म्हणावं, महाराष्ट्रामधलं रिप्रेझेंटेशन बघा तुम्ही आणि मग बोलावं.
हं.
आणि मला वाटतंय अंजली दमानिया यांनी थोड्या वकूब वाढवण्याची आवश्यकता आहे. पुण्यामध्ये या म्हणावं, नवी पेठेमध्ये कोण मुलं किती अभ्यास करतात, काय करतात, म्हणजे ऊसतोड मजुराच्या पोरांनी अधिकार पदावर जाणं हे. आणि अंजली दमानिया यांना मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. या बीड जिल्ह्याच्या कलेक्टर मुंडे म्हणून होत्या, काय मला त्यांचं अजून एक सरनेम आहे त्यांचं, दीपा मुंडे आणि आणखीन एक, हा दीपा मुंडे मुधोळकर.
दीपा मुंडे. दीपा मुंडे मुधोळकर.
या बीड जिल्ह्यामध्ये विक्रमी विक्रमी अशी कुणब्याची सर्टिफिकेट वाटलेली आहे.
हं.
याच्यावरती काय म्हणणं आहे या अंजली दमानिया यांचं? मग जर ह्या खरंच जर जातीवादी वागत असल्या ना, अधिकारी जर जातीवादी वागतात असा त्यांचा दावा असेल, तर मग विक्रमी कुणब्यांची सर्टिफिकेट कशी काय वाटली गेली बीड जिल्ह्यामध्ये?
हं.
अशा अनेक प्रश्न उपस्थित करता येतील.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये ओपन मधून कॉम्पीट करणारे, ओपन मधून जागा मिळवणारे वंजारी समाजाचे शंभर ते दीडशे अधिकारी आहेत. अंजली दमानिया गरीबाच्या पोरांनी काबाड कष्ट करून रात्रंदिवस उपास तापास काढून या पुण्यासारख्या शहरामध्ये अनेक सुविधा त्यांना मिळत नसताना मी पाहतोय, आम्ही त्या एमपीएससीच्या मुलांची आंदोलन आम्ही केलेली आहेत.
हं.
अंजली दमानिया यांनी कधीतरी यावं त्या पुण्यामध्ये आणि नवी पेठेमध्ये कोण अभ्यास करतं, किती अभ्यास करतं आणि ही जे अधिकारी झालेले आहेत हे ओपन कॉम्पीट करून किती मुलं I A S I P S झालेले आहेत याची यादी सुद्धा कधीतरी अंजली दमानिया यांनी काढावी.
हं.
मला वाटतंय अशी बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य यांच्याकडून अपेक्षित नव्हती.
हं, हं.
आरोपीला पकडलं पाहिजे, कायद्याची गळचेपी होते किंवा काहीतरी होतंय इथपर्यंत ठीक आहे ना, आम्ही ऐकून घेतोय ना महाराष्ट्रातील लोक, कारण आम्ही सुद्धा कायद्याची पालन करणारे आहोत. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, गुन्हेगाराला जात कधीपासून चिकटली? आणि जर जात अशी चिकटणार असेल तर मग महाराष्ट्रामध्ये जेवढे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्हेगारांच्या दोन्ही, आत्ताच बघा एक बीड जिल्हा, मला वाटतं नगर जिल्ह्यामध्ये एक प्रकरण घडलेलं आहे, सांगवी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये मराठा समाजाच्या तीन चार मुलांनी एका मराठा समाजाच्या ड्रायव्हरचा मर्डर केलेला आहे.
हं.
मग आता तिथं त्या मुलांना मोका लागेल का? त्याच्यासाठी कोण मोर्चा काढेल का? त्याच्यासाठी जरांगे नावाचा फाळकूट माणूस त्याच्याबद्दल बोलेल का?
हं.
सुरेश धस नावाच्या माणसाला एवढा पाना फुटलाय, हा पाना दिवंगत किंवा स्वर्गीय देशमुखांच्या हत्येनंतर नाही सुटलेला, कारण त्यांनी निवडणूक जिंकल्यानंतर जे काही गरळ ओकलेली होती इथल्या नेतृत्वाबद्दल, त्यावेळी काय देशमुखांचा मर्डर झालेला नव्हता.
हं.
त्यामुळे यांची भावना, यांचा हेतू हा राजकीय आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी प्रवर्गाअंतर्गत जो काही वंजारी समाज एकवटलेला आहे, थोडीशी प्रगती करतोय, नोकऱ्यामध्ये प्रगती करतोय किंवा राजकारणामध्ये प्रगती करतोय. आणि बीड जिल्हा हा मला वाटतंय महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यापेक्षा एक एक अग्रेसिव्हली काम करतोय, याचं शल्य या लोकांच्या डोक्यामध्ये आहे. आणि त्या राजकीय भावनेपोटी स्वर्गीय देशमुखांच्या हत्येचं राजकारण ही लोक करतायत.
हं.
आणि मला वाटतंय बघा, त्या अंजली दमानिया यांना सांगा, त्या आमच्या राजगुरुनगर मधल्या दोन मुलींचं, गिरी गोसावी समाजाच्या दोन मुलींची हत्या झाली.
हं.
अंजलीताई, तुम्हाला खरोखर जर एवढी चाड असेल तर त्या भटक्या गिरी गोसावी समाजात कोणी वाली नाहीये त्यांना, कुठेही त्यांना घर नाहीये, कुठेही स्वच्छतागृह नाही, ते पालामध्ये राहतात.
हं.
त्यांना न्याय द्यायला ह्या अंजली दमानिया येतील काय? मला वाटतंय गुन्हा हा गुन्हे गुन्हा हा गुन्हा असतो, गुन्हेगाराला जातपात नसते. कायदा कायद्याच्या ठिकाणी काम करेल, कोणी कितीही मोठा माणूस असेल तर आजही आमची इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती आजही विश्वास आहे. राजकारण करण्यासाठी या गोष्टीचा वापर करू नये असं मला वाटतं.
परभणीतल्या सभेत जिथे जरांगेंनी वक्तव्य केलं, त्या सभेत सुरेश धसही होते. ज्या लोकप्रतिनिधींनी सुरेश धसाच्या वक्तव्यावर जे खळखळून हसले, त्यात सुरेश धसही होते. सुरेश धसांवरच एक प्रश्न मला विचारायचा आहे. सुरेश धसांनी बिंदू नामावलीचा प्रश्न काढलाय. बिंदू नामावली लागू करा वगैरे. ही बिंदू नामावली काय आहे मला थोडं समजावून सांगा आपल्या प्रेक्षकांना आणि बीडमध्येच का?
नाही, बिंदू नामावली बिंदू नामावली नाही नाही बिंदू निमावली नामावली एका जिल्ह्यापुरती असते असं मला काही सेक्टरमध्ये असेल, एज्युकेशन मध्ये वगैरे काही संस्थांमध्ये, पण बिंदू नामावली टोटल महाराष्ट्राची असते.
हं.
बिंदू निमावली नामावली बरं झालं सुरेश धस बोलले, किमान त्या निमित्तानं महाराष्ट्राला कळेल की बिंदू नामावलीमध्ये कुणाचे कुणाचे कलेक्टर किती आहेत, कुणाचे तहसीलदार किती आहेत, एमपीएससी थ्रू येणारे माणसं कुणाची किती आहेत.
हं. हं.
सुप्रीम कोर्ट म्हणतंय ना की महाराष्ट्रातला इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला पाहिजे. मी मी आयोगाचा सदस्य असताना मी आम्ही चार वेळा पत्र लिहिलेलं होतं तत्कालीन मुख्यमंत्र्यांना, सचिवांना, की महाराष्ट्रामध्ये नोकऱ्यामध्ये कुणाचं किती रिप्रेझेंटेशन आहे त्याची एक अधिकृत आकडेवारी आम्हाला द्या.
हं.
आम्ही तीन वेळा त्यांना रिमाइंडर पाठवलं, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याचं उत्तर आम्हाला नाही दिलं.
हं.
आणि सुरेश धसांना जर बिंदू नियमावली बघायची असेल, बिंदू नियमावली शिक्षण नोकऱ्यामधलीच कशासाठी बघताय सुरेश धस? बिंदू नियमावली विधानसभेतली बघा, बिंदू नियमावली मंत्रिमंडळातली बघा, बिंदू नियमावली लोकसभेतली बघा, मुख्यमंत्री पदाची बघा.
हं.
या महाराष्ट्राचा अर्थमंत्री वारंवार एकच व्यक्ती होते, तिथं बिंदू नियमावली पाळली जाते काय? म्हणजे कायद्यात लिहिली म्हणून तिथं बिंदू नियमावली तुम्ही पाळणार, आणि इनडायरेक्ट बिंदू नियमावलीचं काय होणार?
हं.
या महाराष्ट्रामध्ये दोनशे कारखाने, शंभर सहकारी आहेत, शंभर खाजगी कारखाने आहेत, तिथं बिंदू नियमावली पाळली जाते का सुरेश धस?
हं.
उगाच काहीतरी बोलू नका.
कारण आम्ही ऐकून घेतोय म्हणजे तुम्हाला खूप कळतंय. सुरेश धसांची तेवढी बुद्धिमत्ता नाही. निवडणुका जिंकल्या म्हणजे खूप मी, आणि ते जे काय वक्तव्य करतायत, जे काय बोलतायत ना, मला वाटतंय हा तिथल्या जनतेने त्यांना जर मतदान करून निवडून दिलंय ना, त्या सगळ्या लोकांना मला वाटतंय मान शर्मेनं खाली घालावी लागत असेल की असा माणूस आपण निवडून दिलाय.
अ, सुरेश धसांवरती अ, प्रश्न आहे पुन्हा एकदा. सुरेश धसांचा कॉन्फिडन्स कुठेतरी या सगळ्या प्रकरणानंतर प्रचंड वाढलाय. कारण ते धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांचं थेट नाव घेऊन जरी बोलत नसले तरी त्यांचा टार्गेट किंवा त्यांचं बोट हे थेट परळीकडेच दिसतंय.
नाही नाही, विषय असा आहे की ते स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या झाली म्हणून ते त्यांना खूप कळवळा आलाय आणि त्यांना खूप काहीतरी दुःख झालंय म्हणून ते बोलत नाहीयेत. त्यांनी विजयी सभेमध्येच त्यांनी ती गरळ ओकलेली होती.
हं.
मला वाटतंय पराभूत झालेला माणूस कुठंतरी डिप्रेशन मध्ये जाऊन काहीतरी अदवा तदवा बोलतो किंवा काहीतरी चुकीचं बोलतो, पण सुरेश धस नावाचा माणूस, विजयी झालेला माणूस, आपल्याच पक्षातल्या नेत्यांविषयी ज्यावेळी बोलतो त्यावेळी त्यांची एक जातीय त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे यांच्याबद्दल हे त्याच दिवशी ऑलरेडी कळलेलं होतं. आणि त्या त्यांच्या मनामधली जी काही विखारी विचार आहेत ना एका नेतृत्वाबद्दल, स्वपक्षातल्या नेतृत्वाबद्दल, ते त्यांना ते निमित्त सापडलं की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं, आणि त्या भावनेवरती स्वार होऊन असे जर मोर्चे निघायला लागले महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक गुन्ह्यामध्ये दोन गुन्हेगार, एक गुन्हेगार असतो आणि एक गुन्हा सफर करणार असतो, असे जर दोन समाजामध्ये मोर्चे जर या महाराष्ट्रात निघायला लागले तर मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण.
हं. हं.
जर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे ओबीसी आहेत, वंजारी आहेत, हे बघा, गुन्हेगारांच्या अटकेसाठी किंवा गुन्हेगारांना शिक्षा व्हावी इथपर्यंत तुमची भावना आम्ही समजू शकतो, पण ते गुन्हेगार वंजारी आहेत, गुन्हेगार ओबीसी आहेत म्हणून जर त्यांना कोणी टार्गेट करत असेल, राजकीय पोळी शेकण्यासाठी जर कोणी टार्गेट करत असेल तर या मोर्चांना प्रतिमोर्चांनी उत्तर भेटतील, हेही त्यांनी लक्षात ठेवावं.
तर हं, हं.
मग आम्ही आमदार असोत किंवा खासदार असोत किंवा आणि कोणी असोत, त्याचा आम्ही आम्ही शेवटी आम्ही शेवटी अन्याय शेवटी सहन करण्याची पण एक एक क्षम एक मर्यादा असते. तिथपर्यंत जर हे जात असतील, कोणाची जात काढली जात असेल तर एक ओबीसीचा आंदोलक म्हणून माझ्या ओबीसी प्रवर्गाअंतर्गत येणाऱ्या वंजारी समाजाच्या जो सामान्य आहे, जो ऊसतोड मजूर आहे, जो काबाड कष्टाची कामं करतोय, अंगमेहनतीची कामं करतोय, जो रात्रंदिवस पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी अभ्यास करतोय विद्यार्थी, ज्याचा कुठल्याही या गुन्ह्यामध्ये कुठलाही डायरेक्ट इनडायरेक्ट सहभाग नाही, अशा लोकांना जर कोण इथले लोकप्रतिनिधी जर टार्गेट करणार असतील तर त्याला उत्तर मात्र मोर्चाला प्रतिमोर्चे या महाराष्ट्रात निघतील. आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की विरोधी पक्षनेता बोलत नाही, परंतु तुमच्याच पक्षाचा माणूस आज मुंडे बंधू भगिनींना बोलतोय, आज तो पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये बोलतोय, म्हणजे एका अर्थानं तो इथल्या कायदा म्हणजे इथल्या गृहमंत्र्याच्या कार्यकक्षेला चॅलेंज करतोय.
हं.
मुख्यमंत्र्यांना चॅलेंज करतोय, आम्हाला एवढं कळत नाही का? आणि मग स्वपक्षाचा माणूस विरोधी पक्षनेत्याचा माणूसाला लाजवेल असं काम हा जर स्वपक्षातला माणूस जर करत असेल तर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करत असताना, तुमची कार्यवाही करत असताना फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर हा माणूस प्रश्न नाही उपस्थित करत, हा माणूस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती पर्यायानं या गृह विभागाचा मुखिया म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसांवरती हा माणूस प्रश्न उपस्थित करतोय.
हं.
त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी अशा गोष्टींना वेळीच पायबंद घालावा, नाहीतर मोर्चांना प्रतिमोर्चांनी उत्तर भेटतील.
लक्ष्मण हाकेंनी या प्लॅटफॉर्मवर स्टोरी डॉट कॉम वरती बोलताना आज पहिल्यांदा जरांगेंना किंवा या सगळ्या मोर्चांना प्रतिमोर्चा काढण्याचं आव्हान दिलेलं आहे, इशारा दिलेला आहे. अ, तुम्ही खरंच प्रतिमोर्चा काढण्याच्या दिशेने वाटचाल करणार आहात का? आणि देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या पार्श्वभूमीवर बीडमधील बिघडलेल्या परिस्थितीवर तुमचं काय साकडं असणार आहे?
माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमचं एकच सांगणं आहे की कोण राजकारणासाठी आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपद असो, पालकमंत्रीपद असो किंवा मंत्रीपद असो, कारण या गोष्टी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. त्यावेळी आम्ही रस्त्यावर उतरलोय,
हं. बरोबर.
मग आणि कुणाकडे तो बाण गेला, अजून कुणाकडे गेला, मग तो अजून कुणाकडे गेला, या गोष्टी घडलेल्या आहेत ना. त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, कायदा आणि सुव्यवस्थेला फ्री अँड फेअर वातावरण या महाराष्ट्रामधलं तुम्ही हे करा.
हं, हं.
आणि जर असं कोण मी मी उद्या उपोषणाला बसेन, मी उद्या म्हणेन, मी मोर्चा काढेन की अमुक माणूस आरोपी, आकाचा आका आणि मग त्याचा आका, अरे मग आका प्रत्येक जिल्ह्यात आहेत ना.
हं.
पुणे जिल्ह्यात आका आहेत, नगर जिल्ह्यामध्ये आका आहेत. आका म्हणजे काय? आका हा एक नवीन शब्द आला महाराष्ट्रामध्ये, मराठीमध्ये. मग आका प्रत्येकाचे शोधावे लागतील. मग राजकारणाला राजकारणाला उत्तर द्यावं लागेल मग या महाराष्ट्रामध्ये.
हं.
आणि मला वाटतं हे हे वातावरण असं जर पुढे चालू राहणार असेल तर मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण व्हायला जास्त वेळ लागणार नाही.
पण तुम्हाला वाटत नाही सुरेश धसांना आतापर्यंत जर कुठे फडणवीसांनी सांगितलं असतं की तुम्ही अ, जे वक्त म्हणजे त्या प्रकरणाचा पाठपुरावा तर करणं गरजेचं आहे, तो अर्थातच सगळ्यांनी करायला पाहिजे. पण स्वपक्षातील नेत्याविरोधात जे बोलतात त्याच्याबाबत फडणवीसांनी त्यांना आतापर्यंत सांगायला हवं होतं?
निश्चित सांगायला हवं होतं, कारण भाजपा हा शिस्तीचा पक्ष म्हणून पाहिलं जातं. भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी इथला ओबीसी, इथल्या भटक्या विमुक्त जाती जमाती ठामपणे उभे राहिलेले आहेत.
हं.
आम्हाला आम्हाला अशा जाचामधून आमची सुटका व्हावी, आमचं कायदेशीर जे रिझर्वेशन पॉलिसी वगैरे अनेक गोष्टी आहेत त्या सस्टेन व्हाव्यात या भावनेनेच ओबीसीनी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाहून आम्ही मतदान केलेलं आहे.
हं.
आणि जर पुढे जाऊन जर मग अशा गोष्टी घडत असतील आणि काही डोक्यामध्ये हेतू किंवा राजकारण डोक्यामध्ये ठेवून जर मोर्चे या महाराष्ट्रात निघत असतील तर मला वाटतं ओबीसीचे सुद्धा मोर्चे या महाराष्ट्रामध्ये निघतील.
लक्ष्मण हाके यांची सर्व मतं या व्हिडिओत तुम्ही जी ऐकली त्याच्यावर तुमची मतं सुद्धा कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिला असेल तर तो पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा. सर, आपण या व्हिडिओ इथेच थांबतोय. तुमची वेगवेगळ्या गोष्टींवरती मतं आपण जाणून घेत राहू. तुम्ही आलात, बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.
धन्यवाद. Thank you.